शिरीष कुमार वसंतलाल किरकिरे, श्री क्लासेस फलटणचा प्रमुख. नमस्कार. ओम दत्त चिले ओम. ओम हरिबाबाय नमा. सद्गुरू हरिबाबा फलटणकरांचं आराध्य दैवत, दीनांचा हरी श्रीहरी, अशा या महान योगी सत्पुरुषांची सेवा करण्याचं जे काय आम्हाला भाग्य लाभलं, यामध्ये सद्गुरू चिले महाराज, सद्गुरू हरिबाबा यांचे आम्ही खरंच मनापासून ऋणी आहोत. सद्गुरू हरिबाबा 185 वर्षापूर्वी फलटणमध्ये उघडा मारुती मंदिरात प्रकट झाले. ही वार्ता फलटणमध्ये पसरली. त्या काळचे असणारे श्रीमंत मुधोजी राजे नाईक निंबाळकर त्यांच्यापर्यंत ही वार्ता गेली आणि श्रीमंत मुधोजी राजे रथामध्ये बसून हरिबाबांना राजवाड्यावर आणण्याकरता गेले आणि रथामधूनच राजवाड्यावर त्यांना आणण्यात आलं. यथोचित त्यांचा सत्कार केला, त्यांना भारीतली वस्त्र दिली. हरिबाबांनी तो सत्कार स्वीकारला, परंतु ते दिगंबर अवस्थेत असल्यामुळं त्यांनी तो आशीर्वाद रूपी वस्त्र राजवाड्यावर ठेवली आणि तिथून पुढं जवळजवळ 50 ते 60 वर्ष फलटणमधील पंचक्रोशीमध्ये विवस्त्र हिंडत. त्या काळच्या असणाऱ्या असंख्य लोकांना आलेले अनुभव आहेत. सद्गुरू हरिबाबा फलटणमध्ये असताना बाणगंगेच्या काठी एका दगडावर, एका शिळेवर बसत आणि ती शिळा सद्गुरूंच्या पदस्पर्शानं पावन झालेली शिळा, त्या शिळेवरती मंदिर बांधण्याचं भाग्य ओम दत्त चिलेओम भजनी मंडळाला मिळालं. आणि तो योग असा की सद्गुरू हिंगमिरे ज्ञानोबा विश्वनाथ मोरवे देवस्थान दत्त मंदिर संस्थान मोरवेचे सर्वे सर्वा यांनी आम्हाला ते मंदिर बांधण्यास प्रेरणा दिली. श्री सद्गुरू हरिबुवा साधू महाराज देवस्थान ट्रस्टनं उदारमानानं ते मंदिर बांधण्यास आम्हाला परवानगी दिली आणि म्हणून ते मंदिर 4 जुलै 1999ला त्या ठिकाणी मंदिर तयार होऊन त्यावेळेचे कोल्हापूरचे शंकराचार्य विद्याशंकर भारती यांच्या शुभ हस्ते त्या मंदिरावर कलशारोहण झालं. त्या मंदिरामध्ये जो सद्गुरू हरिबाबांचा फोटो आहे ते तैलचित्र आहे. कोल्हापूरमधील नामवंत सुतार पेंटर यांनी ते अल्पदरात बनवलेलं आहे. कारण सुतार कोल्हापूरला दैनंदिन दर्शनाकरता ज्या मंदिरात जात त्या ठिकाणी त्यांनी सद्गुरू हरिबाबांचा फोटो पाहिला होता आणि तेव्हापासून त्यांना हा फोटो आपल्याला काढायचा आहे अशी त्यांची इच्छा होती, असं आम्हाला त्यांनी पहिल्या भेटीमध्ये सांगितलं. अर्थात सुतार पेंटरांच्याकडं जाण्याची प्रेरणा आम्हाला जयसिंगपूरचे श्रीयुत धोंडीराम भाऊ कडोले यांच्यामुळं आम्हाला ती गोष्ट घडली. कारण हे कडोले जे आहेत त्यांची आज नांदणी रोडला जयसिंगपूरमध्ये त्यांची समाधी आहे. तेही या कार्यक्रमाला उपस्थित होते. शंकराचार्यांची सुद्धा त्यांच्यामुळंच आम्हाला गाठभेट झाली आणि तेही या ठिकाणी उपस्थित होते. मोरवे दत्त मंदिर संस्थांचे सर्वे सर्वा श्रीयुत सद्गुरू हिंगमिरे देव त्या कार्यक्रमाला 2च्या सुमारास तेही या ठिकाणी आले होते. शिळे जवळ बसून त्यांनी त्यांचं काही कार्य केलं आणि मग ते पुढं मार्गस्थ झाले. आणि त्यानंतर 5 वर्ष सद्गुरूंचा रथोत्सव, सॉरी, पालखी उत्सव, पायी पालखी होत होता. परंतु बाबांचा रथ बनवला पाहिजे असं आम्हाला वाटू लागलं. आणि एक दिवशी त्या वेळेला वादे काका आणि मी मोरव्यामध्ये देवांना विचारलं की आम्हाला हरिबाबांचा रथ बनवायचा आहे. त्याच्यावर देवाने विचारलं कसला रथ पाहिजे. आम्ही आवाक झालो आणि देवानेच मग शेवटी विचारलं की सोन्याचा का चांदीचा. त्याच्यावर आम्ही सांगितलं की मोरव्यात जसा लाकडी रथ आहे तसाच आम्हाला रथ बनवून द्या. आणि देवाने त्यावेळेला वचन दिलं की ठीक आहे, तुम्हाला वेळेत रथ बनवून देतो. आणि त्यामुळं त्यावेळेला निवळकर मिस्त्री पुण्यामधले त्यांना हा रथ बनवण्यास सांगितलं. देवाने वेळोवेळी त्या ठिकाणी लक्ष देऊन वेळेत रथ बनवून दिला. दसऱ्याच्या मुहूर्तावर त्या रथाचं पहिल्या प्रथम मंदिरामध्ये पूजन झालं. दुसऱ्या दिवशी देणगीदारांच्या हस्ते पवमान अभिषेक झाला आणि त्यानंतर जो काही प्रगट दिन होता त्या दिवशी रथाची पहिल्या प्रथम फलटण मलटण अशी नगर प्रदक्षिणा झाली. त्यावेळेला पारंपरिक पद्धतीनं हत्ती घोडे, त्याच वेळेला शिवाजी महाराजही पुण्यातले उपस्थित होते. असंख्य भाविकांच्या समवेत रथाची नगर प्रदक्षिणा झाली. त्यानंतर संध्याकाळी महाप्रसाद वाटप झालं. मग सलग पुढं रथ दरवर्षीप्रमाणे घडत गेला. पाचव्या वर्षी पुन्हा एकदा शंकराचार्यांना आम्ही आमंत्रित केलं, तेही या रथोत्सवाकरता आले होते. त्यावेळेला ते श्रीयुत आळतेकर सर यांच्याकडं मुक्कामी होते. त्यामुळं आळतेकर सरांच्या घरापासून मंदिरापर्यंत सवाद्य अशी मिरवणूक आम्हाला काढता आली. अर्थात ती हरिबाबानेच ती काढून दिली आणि बरोबर जगद्गुरू शंकराचार्य पाचव्या रथोत्सवाला उपस्थित होते. त्यानंतर दरवर्षीप्रमाणे रथोत्सव होत गेला. लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये मात्र रथोत्सव घडला नाही. पूजन करून रथ मंदिरामध्ये होता. परंतु सद्गुरू हरिबाबांच्या आणि चिले महाराजांच्या कृपा आशीर्वादानं ओम दत्त चिलेओम भजनी मंडळाला फलटणमध्ये जे अडकलेले लोक होते, एसट्या बंद होत्या आणि त्यामुळं त्या लोकांना अन्नदान करण्याचं आमच्याकडून घडलं गेलं. त्यानंतर आता हा 25वा रथोत्सव आहे. 4 ऑक्टोबर 2025 हा रथोत्सव 25वा आहे. भाविकांनी आत्तापर्यंत आम्हाला जसं सहकार्य केलं असंच सहकार्य आपणाकडून घडो. सद्गुरू हरिबाबांची सेवा आपणाकडून अशीच घडत राहो आणि सद्गुरू हरिबाबांचा कृपा आशीर्वाद अखंडपणे आपणाला प्राप्त हो, अशीच हरिचरणी माझी प्रार्थना आहे.